ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गावठी कट्टा व काडतुसासह पंढरपुरातील दोन संशयित पोलिसांच्या ताब्यात. धुळे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे धडक कारवाई करत पंढरपूर जिल्हा सोलापूर येथील दोन संशयितांना गावठी कट्टा व जिवंत काडतुसासह धुळ्यातून अटक करण्यात आली.
पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की उमरगाव तालुका पंढरपूर येथील मुलिक मुल्लानी व रितेश संतोष लोहार हे देशी बनावटीचा गावठी कट्टा बाळगत धुळ्यातील साई किशन हॉटेलजवळ नंगाबारीच्या पुढे थांबले होते. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेत दोघांनाही ताब्यात घेतलं. दरम्यान मुलिक मुल्लानी यांच्याकडून स्टील बॉडी असलेला गावठी कट्टा मॅगझिनसह व एक वन प्लस मोबाईल असा सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीकडे कोणताही शस्त्र परवाना नसल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी.